मागच्या फा मागच्या वेळे एवढे जेवढ्या त्रेचाळीस जागा घेतल्या त्यात काही दोन चार पाच जागांची घट होईल, पण आम्ही काही एवढं नुकसान आमचं होत नाही आहे. आम्ही प बत्तीस पस्तीसपर्यंत नक्कीच जाणार आहोत.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा टप्पा हा पार पडलेला आहे आणि येत्या चार तारखेला निवडणुकीचा निकाल आहे. तत्पूर्वी देशभरातील एक्झिट पोलचे हे आकडे समोर आलेले आहेत, राज्यातले एक्झिट पोलचे आकडे समोर आले आणि या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad आहेत. भाऊ, काय म्हणाल, एक्झिट पोलचे आकडे आता आलेले आहेत, निवडणुका आता मतदान संपलेलं आहे.
नाही, आता एक्झिट पोल दरवर्ष दर निवडणुकीच्या पूर्वी आपण बघतो की बऱ्यापैकी त्याचा परिणाम हा खरा त्या ठिकाणी दिसून येतो आणि पुन्हा एकदा देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचा आणि Mahayuti चं सरकार येताना हे दिसून राहिलेलं आहे. लोकांनी काही ठिकाणी म्हणजे फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अँटी इन्कम्बन्सी चालली असेल, काही ठिकाणी उमेदवार लोकांना चालले नाही म्हणून लोकांनी वेगळा कल कल दिला, परंतु थ्रुआउट जर देशामध्ये पाहिलं तर लोकांना पुन्हा नरेंद्र मोदी या देशामध्ये पाहिजे आणि तो रिझल्ट आता येताना दि दिसतोय. मला वाटते येणारी चार तारीख ही पुन्हा या भारताच्या या हिंदुस्थानच्या भाग्याचा एक मोठा निर्णय घेणारा दिवस तो असणार आहे आणि तो निर्णय नरेंद्र मोदीच्या रूपाने आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे.
नाही, जर एक्झिट पोलच्या आकडेवारी जर बघितली तर धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष यावर लढूनही शिंदेच्या शिवसेनेला फारसा फायदा होताना महाराष्ट्रात दिसत नाहीये.
असं नाही आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं की काही ठिकाणी उमेदवार बाहेरचे ब दिले गेले असतील किंवा काही ठिकाणी उमेदवार वारंवार रिपीट झाले असतील, त्याच्यामुळे त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांचा जो कल आहे हा अँटी इन्कम्बन्सीमुळे तिथं आहे, त्याचा तो परिणाम होऊ शकतो. याचा अर्थ काँग्रेसने फार चांगलं काम राज्यात केलं म्हणून लोकांनी त्यांना मतदान केलं असं नाही आहे.
नाही, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना सहानुभूतीचा फायदा दिसतोय महाराष्ट्रात आकडेवारीवरून.
नाही नाही, सहानुभूती वगैरे काय नाही. उमेदवार मी ते सांगितलं ना, उमेदवारावरच निवडणूक झाली. ही ही महाराष्ट्रामध्ये निवडणूक ना देशावर झाली, ना विकासावर झाली, ना ही निवडणूक मोदी लाटेवर झाली. महाराष्ट्रातली निवडणूक ही उमेदवारावर झाली, गावा ग्रामीण भागातल्या प्रश्नावर झाली की ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, ह्यांनी काहीच केलं नाही, आम्हाला भेटला नाही, हा आमच्या सुखादुखात आला नाही, आमच्या मोतीला आला नाही, आम्हाला दिसलाच नाही, या कारणावर निवडणूक झालेली आहे.
नाही, पण दोन पक्ष सोबत घेऊनही भाजपला किंवा Mahayuti ला फारसा फायदा असा आकडेवरून म्हणजे एक्झिट पोलच्या आकडेवरून तरी दिसत नाही.
नाही नाही, निघणार आम्ही चांगल्या प ठीक आहे. मागच्या फा मागच्या वेळे एवढे जेवढ्या त्रेचाळीस जागा घेतल्या त्यात काही दोन चार पाच जागांची घट होईल, पण आम्ही काही एवढं नुकसान आमचं होत नाही आहे. आम्ही प बत्तीस पस्तीसपर्यंत नक्कीच जाणार आहोत.
नाही, पण फोडाफोडीच्या राजकारणाला जनता कंटाळली असा एक सूर नाही.
नाही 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 हे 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 जे आरोप आहेत बाकी बाकी पक्षांचे याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. आम्ही रूट लेवलला काम करतो. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आता भोकरदनचा विषय असेल, तिथले आमचे रावसाहेब दानवे साहेब आहेत, सहावी टर्न आहे, लोकांना नाही आता लोक सहन करायला तयार. आमच्या इथे पण आम्हाला आमच्या खासदार साहेबाची चौथी टर्न आहे, लोक म्हणत होते नको आम्हाला आता, आम्हाला चेंज पाहिजे. तर हे काही कोण्या फोडाफोडीचं राजकारण किंवा कोण्या पक्षाचं क्रेडिट नाही आहे. ते एवढ्या मोठ्या मतदारसंघात कोणी खासदार एवढा संपर्क ठेवू शकत नाही हा, आणि त्याच्यामुळे लोकां लोकांमध्ये नाराजी येते. आणि खरं म्हणजे लोकांना खासदारांचं कामच कळलेलं नाही आहे, खासदाराची जबाबदारी काय असते हेच माहीत नाही, त्याच्यामुळे हे सगळं गैरसमजातनं हे निकाल बाहेर पडणार आहेत.
नाही, पण बुलढाण्यात ही सुरुवातीला Mahayuti आणि महाविकास आघाडीची सरळ सरळ लढत होती, परंतु त्यात अपक्ष उमेदवारांनी रंग भरला आणि तिरंगी लढत झाली. कोण जिंकणार बुलढाण्यात?
बुलढाण्यामध्ये तिरंगी फिरंगी लढत काही नाही आहे. बुलढाण्यामध्ये उबाठा गटाची आणि शिवसेनेचीच लढत आहे आणि याच्यामध्ये प्रतापराव जाधव बाजी मारतील.
राज्यात शिंदे गटाच्या किती जागा आहेत?
आमच्या राज्यात नाही म्हटलं तरी दहा बारा जागा यायला पाहिजे.
तर नक्कीच राज्यातील महायुतीच्या या जागा घटलेल्या आहेत त्या अँटी इन्कम्बन्सीमुळे घटलेल्या आहेत किंवा त्यामुळे Mahayuti महायुतीला त्याचा फटका बसत आहे असं आमदार Sanjay Gaikwad यांचं म्हणणं आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, A B P Majha, Buldhana.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.